कुक्कुटपालन करत असताना आपण बऱ्याच वेळेस कुठलं ब्रीड पाळावा किंवा हे भारी ते भारी अनुभवातून माणूस शिकतं. पण सध्या ट्रेंड आता कावेरी, सोनाली, प्युअर गावरान या गोष्टींचा चालू असल्यामुळं बऱ्याच लोकांना ते उमजत नाही का कावेरी भारी का सोनाली भारी का. याच्यामध्ये काय काय गोष्टी महत्वाच्या आहे, तर यांच्यामधील फरक आणि मार्केट यातील महत्वाचे 5 मुद्दे आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत. व्हिडिओला कंटिन्यू करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, महत्वाच्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील आणि व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आज आपण बघू कावेरी आणि सोनाली, तर यातील महत्वाचा फरक काय. तर कावेरी आणि सोनाली हे दोन ब्रीड सध्या टॉपला आहे. पण यामध्ये आपला प्रामुख्याने भाग म्हटला, अहिल्यानगर असेल, संभाजीनगर, नाशिक, मालेगाव, हा जो महत्त्वाचा पट्टा आहे याच्यामध्ये कावेरी खूप जास्त मोठ्या प्रमाणात चालतं. चिकन मार्केटसाठी एकदम बेस्ट क्वालिटी आहे. आणि सेकंडली सोनाली पण चांगला आहे, पण सोनाली खानदेश भाग असेल किंवा त्यानंतर MPचा प्रदेश असेल, अशा आजूबाजूच्या प्रदेशामध्ये चालतंय, कारण त्याचा तिकडं क्रेज आहे. पण महत्त्वाचं ह्या दोन्हीमधील फरक असा आहे, कावेरी जर व्यवस्थित फिडिंगवरती म्हणजे प्रॉपर फीडवरती जर बनवला तर 70 दिवसामध्ये 1.25 किलो हे ॲव्हरेज येणार. आणि त्यात गॅरंटेड आम्ही जे कावेरी पक्षी देतो हे 60 दिवसामध्ये 1 किलो येणार आणि 70 दिवसामध्ये 1.25 किलो आणि 80 दिवसामध्ये 1.5 किलोपर्यंत. पण याला प्रॉपर फिडिंग पाहिजे, नाही तर मग तुम्ही नॅचरली घास, गवत, तांदूळ, मका, भरडा या सगळ्या गोष्टी जर वापरत बसला तर मग ते 3 महिने 4 महिने घेऊ शकतं. म्हणजे कमी दिवसात जास्त वजन देणारं, कमी मेहनतीत, कमी आजार, कमी खाद्य, या सगळ्या गोष्टी प्रॉपर जर असेल तर कावेरी आहे. आणि मग लोक म्हणतात बुवा ग्रामप्रिया, सातपुडा, श्रीनिधी, अशा बऱ्याचशे ब्रीड आहे. पण ह्या सगळ्यांचं न्यू व्हर्जन म्हणजेच कावेरी, जी गावरानला क्रॉस करून उत्तमरित्या चालणारं ब्रीड बनलेलं आहे. तर आता याच्यामध्ये काय होतं, कावेरीला जर प्रॉपर फीड दिलं तर 1 किलो वजन येण्यासाठी 2 किलो 500 ते 2 किलो 700 या दरम्यान FCR तुमचा येतो, बरोबर. म्हणजेच साधारणतः 4 किलो, 3 किलो 800 म्हणजे 3.75 किलो ते 4 किलो फीडच्या क्वालिटीनुसार 1.5 किलोला हे सुटेबल आहे आणि तेवढ्या 1.5 किलो वजन हे यायलाच पाहिजे. त्यानंतर सोनाली जर म्हटलं तर हे आपल्या भागातील ब्रीड नसून हे वेस्ट बंगालमधलं कोलकाता साईडचं प्रॉपर मूळ ब्रीड आहे आणि त्याला क्रॉस करून, तिथल्या गावरानला क्रॉस करून हे सोनाली ब्रीड त्यांनी मार्केटमध्ये आणलं आणि याचं मार्केट तिकडून हळूहळू डेव्हलप होत होत कोलकाता साईड तर MP पर्यंत आलेलं आहे, महाराष्ट्रातही बऱ्याच ठिकाणी आलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे काय की याच्यात गावरान पर्सेंटेज म्हणजेच बंगाली हे पर्सेंटेज जास्त असल्यामुळं त्याला बनायला वेळ लागतो. जसा कावेरी 3 महिन्यामध्ये 1.5 किलो प्लस निघून जातो, म्हणजेच 80 दिवसात आपण त्याला 1.5 किलो बनवू शकतो. तसा सोनालीला 90 दिवस हे कमीत कमी 1 किलो होण्यासाठी लागतात आणि 1.25 किलो होण्यासाठी पुढं 15-20 दिवस अजून लागतात. म्हणजे साधारणतः एक 100 प्लस दिवस हा 1100-1200 साईज घेण्यासाठी लागतात. आता फीडचं कन्झम्पशन हे सारखंच आहे, फीड त्याच्यामध्ये काही विशेष फरक पडणार नाही. महत्त्वाचं आपल्याकडं विक्री व्यवस्था पाहिजे. आपण पिकवण्यापेक्षा विक्रीवरती भर दिला तर तो जास्त पैसे कमवतो. महत्त्वाचं घ्या, कुठलाही व्यापार व्यवसाय जर केला, मग ते मार्केट असो, कोंबडी असो किंवा कुठलाही असो, क्वांटिटीमध्ये घेणे क्वांटिटीमध्ये देणे काय म्हणजे त्याला विक्री कौशल्य अवगत आहे, विक्री त्याला जमते, म्हणून तो त्या प्रमाणात विकू शकतो, त्या प्रमाणात नफा तो कमवू शकतो. तसं विक्री कला आपल्याकडे जर असेल, आपल्याकडे मार्केट असेल, काही लोक बोलता बोलता म्हणतात ना मार्केट त्याच्या हातात आहे, पण त्यानं त्या मार्केटमध्ये काम केलेलं आहे, तो अनुभव घेतलेला आहे, त्या गोष्टी शिकून घेतलेल्या आहे, म्हणून मार्केट त्याच्या हातामध्ये आहे, तो पैसा बनवू शकतो. मग कुठलाही व्यापार असू द्या, नफा नुकसान या गोष्टी त्याच्यात चालत राहणार. तर तुम्ही काय विकू शकता हे महत्त्वाचं आहे. दोन्हींमध्ये विशेष फरक नाही, पण एक महिन्याचा फरक नक्कीच पडतो. रेटमध्ये 40-50 रुपयानं सोनाली वाढवाच राहतो, पण त्याला टाइम तेवढाच जातो, लक्षात घ्या. आणि थोडंसं महाग असल्यामुळं कस्टमरला काय होतं, चांगलं पाहिजे पण स्वस्त पाहिजे. आपला महाराष्ट्रीयन कस्टमर किंवा भारतातील कस्टमर जर म्हटला तर स्वस्त काय भेटेल? कोंबडी महाग वाटेल पण पिझ्झा स्वस्त वाटेल. दोन्हीची तुलना होईल का? नाही होणार. पण लक्षात घे, स्वस्त पाहिजे. आलं लक्षात? पिकवण्यापेक्षा आपण काय विकू शकतो ही गोष्ट आपल्यासाठी जास्त महत्त्वाची. याच्या पुढचा मुद्दा आहे रेट. आता बघा, मागच्या मार्च पासून कावेरीचे रेट 150 प्लस, 170 प्लस, 220 पर्यंत रेट गेला आणि 170 वरती आजही रेट स्टेबल आहे. आज तुमचा 6 फेब्रुवारी नाही 6 नाही सॉरी 8-9 फेब्रुवारी आहे. तर म्हणजे फेब्रुवारी महिना म्हणजे जवळजवळ एक वर्षभर कावेरीचे रेट स्टेबल आहे, चिक्सचे दर पण स्टेबल आहे आणि बुकिंगा वेटिंगवरती आहे. पण ज्यांना चिक्स पाहिजे ते 15-20 दिवस अगोदरच बुकिंग करून ठेवताय. तुम्हालाही कोणाला कावेरी, सोनाली, बॉयलर चिक्स जर पाहिजे असेल नक्कीच दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, ॲडव्हान्स बुकिंग करून ठेवा, म्हणजे तुमचं शेड्यूल चुकणार नाही. नाही तर काय होतो, कधी कधी परिस्थिती अशी आहे का आज बुकिंग केली उद्या मिळणार, कधी वन डे त्याच दिवशी मिळून जाणार, हप्त्यात मिळून जाणार. पण आता परिस्थिती गेल्या 4-6 महिन्यापासून खूप वेगळी आहे. हा जो वेटिंग पिरियड चालू झाला आहे 15 दिवस 3 वार महिन्याचा, हा लागतोच आहे. आता हे कधी बदलेल हे मी नाही सांगू शकत, हे मार्केटवरती डिपेंड आहे. ज्यांना कुणाला चिक्स पाहिजे असेल एकदम गॅरंटेड ओरिजिनल क्वालिटी चिक्स, मग तो कावेरी असू द्या, सोनाली असू द्या, बॉयलर असू दे, हे तिन्ही ब्रीड आपल्याकडे गॅरंटेड मिळतील. आणि असंख्य आपले संतुष्ट ग्राहक मार्केटमध्ये आहेच, यूट्यूबलाही पण आहेच. तर ही झाली रेटची गोष्ट. काय होतं, तेजी आणि मंदी, त्यात मागणी आणि पुरवठा. मागणीपेक्षा पुरवठा जास्त असेल तर कोणत्या वस्तूचे रेट हे पडलेले असतात, पण मागणीपेक्षा पुरवठा कमी असेल तर रेट जादा असतात. आता बघूया आपण फीड. कावेरी साधारणतः एक 2.5 क्वालिटी फीड ते 4 किलोपर्यंत 1.5 किलोची साईज येते. 1 किलो तुम्हाला जर स्वतः फीड बनवलं असेल, ओरिजिनल क्वालिटी फीड जर असेल तर 2.5 किलोमध्ये 1 किलो साईज येऊन जाते. जर 1.5 किलो करायचा असेल तर परत आपल्याला अजून 1-1.25 किलो फीड हे लागतंच. तसं सोनालीला पण फीड त्या तुलनेत लागतं, पण तो जास्त दिवस घेतो, थोडंसं फीड जास्त जातं, वेळ पण जातं, पण त्या तुलनेत पैसे थोडे जास्तही मिळतात. कावेरी साधारणतः 70-80 दिवसात लोक टाकतात, सोनाली 100-120 दिवसापर्यंत हे सगळं असतंच. मूळतः कुठलाही पक्षी बनवण्यासाठी मॅनेजमेंट हे खूप महत्त्वाचं आहे आणि ते मॅनेजमेंट तुम्हाला बनवता आलं, शिकता आलं तर 100% तुम्ही धंदा यशस्वी करू शकता. लक्षात घ्या, विक्रीचं नियोजन, होलसेल किरकोळ कुठं विकणार, ग्राहकापर्यंत कसं पोहोचवणार, त्यासाठी तुम्ही काय पर्याय शोधून ठेवले, काय पर्याय आजमावताय हे जास्त महत्त्वाचं आहे. तर महत्त्वाचं म्हणजे कुठल्या गोष्टीचं नियोजन असू द्या, नियोजनबद्ध काम करा. चिक्स वगैरे लागले, माहिती मार्गदर्शन लागलं तरी कॉलवरती दिलं जाईल, किंवा आपल्या चॅनलवरती बरेचसे 100+ व्हिडिओ पोल्ट्री संदर्भातले, गावरान संदर्भातले झालेले आहे, तर तेही वापरून तुम्ही मूळतः शिकू शकता किंवा शिकायची तयारी असेल तर रील्स वगैरे या सगळ्या गोष्टी बघत बसण्यापेक्षा अनुभव घेऊ शकता, माहिती घेऊ शकता. मूळतः आपण सगळ्या गोष्टी आज 4-5 बघितल्या, ब्रीड, गावरान, मूळ, सुधारणा कशी आहे, विक्री व्यवस्था काय आहे, रेट काय आहे, वार्षिक काय कसे रेट चालले आणि फीड किती लागतं, हे महत्त्वाचे 4-5 मुद्दे आपण बघितले. नक्कीच तुम्हाला चिक्स वगैरे पाहिजे असेल दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
चॅनलवरती नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला शेअर करत चला, लाईक करत चला. भेटूया अशाच नवनवीन चांगल्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.